अनेक लोकांनी प्रयत्न केला अनेकांना वाटतच नव्हतं की मी निवडून येईल कारण ते त्यांच्या पाहुण्याला फोन करायचे ते माझ्या विरोधात असायचे येत नाही निवडून ते तिकडं वर रिपोर्ट करायचे पास हे येत नसते पण मला कॉन्फिडन्स होता डॉक्टर आरडी साहेब आमची सगळी टीम भाजपची आणि सगळ्या महायुतीची आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करत होतो आणि लोकांना वाटत होतं की गोपीचंद हा जतमधून आमदार झाला पाहिजे सगळ्यात जास्त जयंतरावची झोप उडाली होती जयंतराव झोपलंच नाही जयंतराव एकदम कपटी आणि नीच माणूस असल्यामुळं तो आयुष्यात समाधानी अहो मी जेव्हा विधान परिषदेचा आमदार झालो माणूस एखादा हलकट आणि नीच कसा असू शकतो लोकमत गोपीजन काही बोलतो आता तुम्ही सांगा मी विधान परिषदेचा आमदार झालो माझ्या बरोबर सगळेच आमदार उद्धव ठाकरे साहेब असतील आपल्या निलम गोरेताई असतील शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादीतून तेव्हा आमदार झाले अमोल मिटकरी हे राष्ट्रवादीतून आमदार झाले आणि असतील नऊ जण आम्ही होतो आणि तेव्हा कोरोनाचा काळ होता आणि उद्धव साहेबांनी शपथ घेतली तेव्हा ते आमदार नव्हते आणि आमदार झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये शपथ घेतल्यानंतर सहा महिन्याच्या आत आमदार व्हावं लागतंय मग त्यांनी विनंती केली मोदी साहेबांना कोरोनाचा सा काळ होता सगळं लॉकडाऊन होतं कोण कोणाला भेटत नव्हतं बोलत नव्हतं त्यांनी विनंती केली की आता माझं सहा महिने वेळ आहे आणि जर मी आमदार नाही झालो तर सरकार पडतंय मोदी साहेब मोठ्या मानाचा माणूस त्यांनी मान्यता दिली आता आपल्याला वाटत पडलंच पाहिजे असं झालंय हे म्हटलं होते आपल्याला वाटतात ना कार्यकर्ता म्हणून हे कशाला होत पण त्यांनी विनंती मान्य केली आणि त्यांनी निवडणूक लावली निवडणूक पूर्ण बिनविरोध सगळ्यांचं ठरलं की निवडणूक बिनविरोध आता आम्हाला निरोप आले आम्ही गेलो तिकडं अर्ज वगैरे सगळं भरणं झालं गुप्त होतं ते कुणालाच माहित होतं कुणाच अर्ज भरणार काय ती वीवरती वेगळीच नावं होती आणि जेव्हा छाननी होती जेव्हा प्रदेश कार्यालयामध्ये का बस का का जे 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 मी बसलो होतो सगळे उमेदवार आम्ही सगळे प्रदेश कार्यालयामध्ये होतो आम्ही काय तिकडे जायचा विषय नाही पार्टीचे वकील होते आणि माझा फोन सायलंट देवा बोमचे चार पाच मिस कॉल चंद्रकांतदाचे चार पाच मिस कॉल परत मी मोबाईल घेतला तर एवढे कॉल पडले मी फोन लावला अरे तू कुठं आहे मी म्हटलं प्रदेश कार्यालयामध्ये आहे अरे ताबडतोब जा म्हटले तिथं तुझ्यावरती आक्षेप घेतलाय म्हटलं माझ्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नाही आपल्याकडे काय प्रॉपर्टी नाही इन्कम टॅक्स नाही काय मानगड नाही तोपर्यंत एका डीवाय एस फोन आला की तिथून गृहमंत्री अनिल देसाईंचा फोन आलाय एस पी साहेबांना आणि त्यांनी तात्काळ तुमच्या विषयी माहिती मागवलेली आहे म्हणजे गुन्ह्याची दुसरं काय आणि तुम्ही लपवलंय फोटो आहे ऍफिडेव्हिट तिथं घातलंय आणि अशाची माहिती मागवली मग मी तिथून तुम गेलो विधान भवनामध्ये काय दोन मिनिटा अंतर चालत गेलो आणि बघतोय तिथं तर छाननी सुरू झाली आणि ते दोन आमदार उठले राष्ट्रवादीचे ते म्हणजे आमचा आक्षेप आहे आमचा आक्षेप आहे ते निवडणूक निर्णय घेऊ आक्षेप काय तुम्ही अजून सगळे अर्ज माझ्या कस्टडीत आहेत तुम्ही वाचले नाहीत तुम्ही आक्षेप कसं घेणार तुम्ही अर्ज वाचा आणि मग आक्षेप घ्या दुसऱ्यांदा बोलले तिसऱ्यांदा बोलले आक्षेप आहे अहो ते म्हणले अर्ज आमच्याकडे तुम्ही आक्षेप नाही नाही आमचं वेगळं आक्षेप आहे काय तर गोपीचंद पळकर यांनी तुम्हाला खोटी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा अर्ज तुम्ही बाद करा मग त्यांनी त्यांनी एक नियम वाचून दाखवला ते म्हणजे अर्ज आम्हाला बाद करता येत नाही तुम्ही हायकोर्टामध्ये जावा हे प्लॅनिंग कुणाचं जयंतराव म्हणजे ही निवडणूक बिनविरोध आहे मी त्यांच्या पार्टीचा सदस्य नाही त्यांच्या पार्टीनं ना मला आमदार केलेला आहे पण ह्याची उगत चालायला लागली आहे ह्यानं सगळे वकील कामाला लावले जिथला सरकारी वकील एक त्यांचा कुत्रा होता तो कागद द्यायला अरे म्हटलं मी काय आसन पुढारी झालोय का आणि मग ह्याची साठी निघून गेली आणि एवढे व्याप केलं जयंतरावची पण त्याचा काही उपयोग झाला नाही माझा ही वृत्ती चांगली आहे का वाईट आहे सांगा म्हणजे मी त्यांना नीच म्हणतो आता काय काय परवड ही काय संस्कृती आहे का अरे कसली ही संस्कृती आहे का हे गरीबाचं पूर्ण विधान परिषदेचा आमदार होत आहे ते तुमच्या पक्षाचा सदस्य नाही तुमच्या पार्टीमुळे होत नाही माझा नेता मला आमदार करतोय आणि तुम्हाला त्याला बात करा आता तर मग कसं झालं तर बघा ना जत मध्ये काय परिस्थिती झाली असेल जत मध्ये त्यांनी एवढं प्रयत्न केले एवढे प्रयत्न केले पण त्यांचा उपयोग नाही त्यांची ती क्षमता नाही ज्यांनी त्यांच्या पोरासाठी जत तालुका एक दोन वर्षापूर्वी चाचणी केली तुमच्या आलासर पेपरला पण बातम्या आल्या होत्या की जत मध्ये त्यांच्या पोराला उभा आहे पण ते काही मेळ बसत नाही लोकांचं त्यांच्या बाजून लोकमत नाही परत त्यांनी प्रयोग केला आत्तरंगले लोकसभा तिथं पण मेळ बसला नाही सर्वेच येत नाही तो लय एकदम हुशार आहे तुम्हाला माहिती लय हुशार आहे कार्यक्रम करतोय टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करते अरे आम्ही टप्प्यात आणून करतोय टप्प्यात आल्यावर कोण पण कार्यक्रम करल पण टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय आम्ही जयंतरावला माझा शब्द आहे टप्प्यात आणून कार्यक्रम करणार तुमच्या हिंमत असेल तुम्ही लढा लोकांच्या साठी आम्ही जसं सा लढलो अनेक वर्ष तुम्ही लढा ना तुम्ही कारखाने सोडून द्या म्हणजे जतला बाहेरचा आमदार नको आहे त्यांनी प्रचारामध्ये वाचन केलं अरे बाहेर त्याला जतचा कारखाना कसा चालतोय तिथल्या सभासदांचा जयंतरावला माझा आव्हान आहे तो कारखाना सोडून द्या तो सभासदांचा कारखाना आहे आता एवढे वर्ष तुम्ही तिथं पैसे खाल्ले तिथं कारखान्याच्या माध्यमातून महाकाली कारखाना ढापायचं कसं काय बघता हा तुमचा तालुका आहे आटपाडीचा कारखाना तो कशात घालायचा आहे तो तुमचा तालुका आहे अरे तुमचं गाव कासेगाव हे शिराळा मतदारसंघात आहे तुम्ही इस्लामपुरात जाऊन उभा राहताय आणि तो माणूस जत मध्ये येऊन तो गोपीजन बाहेर न आलाय जत जतची माणसं हुशार आहेत जतच्या माणसांना सांगायला लागत नाही जेडपीत जाऊन बघा दहा सरपंच भेटले का आठ जतचेच असतात मंत्रालयात जाऊन बघा कुणी येत नाही जतची पोरं तिथं भेटतात कशाला आलाय मंत्र्यांना माझं काम आहे एवढे हुशार लोक आहेत ते त्यांना कुठल्या बाजूनं वारं सुटलंय त्यांना माहीत आहे कुठं उपणायचं त्यांना कळतं आणि कुणाला घरी हलवायचं हे पण त्या लोकांना कळतं एवढी शार्प लोक आहेत जतची आणि त्यामुळं माझी जबाबदारी आहे जतच्या लोकांनी मला ज्या विश्वासानं आमदार केलं ना मी रात्रंदिवस जत शिवाय माझ्या डोक्यात विषय साहेब साक्षीदार आहे बरोबर रात्रंदिवस मी पूर्ण वेळ जातला सकाळी मी सातला निघतोय घरातलं तिकडे जातोय रात्री एक दोन ला मी परत घरात येतो इतका संपर्क आहे माझा तिथं आता ते मला आता कोण बोलले तुम्ही जतला राहायला या निवडणुकीच्या आधी मध्ये जतला राहायला या जतला राहिला आता कुणीच मला बोललं नाही मी रोज आहे मी आता जतमध्ये मध्ये आलोय काल पण जत मध्ये होतो उद्या पण परत जतमध्ये मध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगतोय की देवाभाऊनी शब्द दिलाय जत करा दोनशे अठ्ठ्याऐंशी व नंबर एक नंबरला आणणार आहे मी त्याचं प्लॅनिंग करतोय तुम्हाला कळेल येत्या दोन तीन वर्षामध्ये